श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आजचा दिवस तुम्हाला खूप छान सुख समाधानाचा जावो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. तर बघा मित्रमैत्रिणींनो, आज आहे सत्तावीस फेब्रुवारी वार, या दिवशी गुरुवार, या दिवशी असणार आहे माघ महिन्यातील अमावस्या तिथी. म्हणजेच काय, तर या दिवशी माघ महिन्याची समाप्ती होणार आहे. या दिवशी प्रत्येक आईने आपल्या मुलांसाठी हा जो एक उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. हा उपाय जर आपण केला तर आपल्या मुलांच्या आयुष्यातील जे काही दुःख, सर्व दोष आहेत, अडचणी आहे, दारिद्र्य आहे तर ते दूर होईल आणि त्याचबरोबर माता लक्ष्मीची आणि भगवान श्रीहरी विष्णू देवांची आपल्या मुलांवरती, आपल्या कुटुंबांवरती भरभरून अशी प्रग कृपा होईल आणि आपली प्रगती होत जाईल. तर बघा, सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी लवकर उठायचं आहे. सत्तावीस फेब्रुवारीला सकाळी आठ वाजून पंचावन्न मिनिटांनी अमावस्या तिथीचा अमावस्या तिथीला सुरुवात होणार आहे आणि अमावस्या तिथी जी आहे तर ती अठ्ठावीस फेब्रुवारीला सकाळी सहा वाजून चौदा मिनिटांनी समाप्त होणार आहे. त्यामुळे अशा परिस्थितीत आपल्याला उदय तिथीनुसार सत्तावीस फेब्रुवारीला अमावस्या तिथी जी आहे तर ती साजरी करायची आहे. बघा, प्रत्येक महिन्यामध्ये अमावस्या तिथी ही येते, परंतु ह्या ज्या काही विशिष्ट अमावस्या असतात तर त्याला अनन्यसाधारण असं महत्त्व प्राप्त झालेलं असतं. माघ अमावस्येला खूप महत्त्व आहे, कारण या अमावस्येच्या दिवशी आपण सकाळी लवकर उठायचं आहे, त्याचबरोबर पवित्र नदीमध्ये स्नान करायचं आहे. शक्य असेल तर पवित्र नदीमध्ये मध्ये किंवा तीर्थस्थानी स्नान करावं. तेही आपल्याला शक्य होत नसेल तर पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल घालून टाकून स्नान करावं. आणि त्याचबरोबर या दिवशी आपण जे काही उपाय सेवा करत असतो, ज्या काही उपाय करतो, सेवा करतो, तर त्याचं फळ हे आपल्याला नक्कीच प्राप्त होत असतं. आताच्या या सध्याच्या का काळामध्ये आपल्याला प्रत्येका प्रत्येक आईला आपल्या मुलांची काळजी ही असतेच बघा, की माझा माझी मुलगी, माझा मुलगा कुठेही मा कोणत्याही क्षेत्रामध्ये मागे राहता कामा नये, प्रत्येक क्षेत्रामध्ये त्याची प्रगती व्हावी, त्याचा व्यापार असेल, एखादा उद्योगधंदा असेल किंवा इतर काय असेल तर त्यांना यश मिळावं, त्यांचं सर्व विघ्न, अडचणी, दुःख, दारिद्र्य, दोष जे आहेत तर ते संपूर्णपणे नष्ट व्हावे. त्याचबरोबर त्यांची कुठेही अधोगती होता कामा नये. त्यांच्यासाठी या ज्या काही पवित्र त्यासाठी या ज्या काही पवित्र तिथी असतात या पवित्र तिथीला आपल्याला हे जे उपाय आहे तर ते करणं खूप गरजेचं असतं. ज्या वेळेस आपण अशा पवित्र तिथींवरती काही सेवा उपाय करतो तर त्यावेळी त्या उपायांचा, सेवेचा आपल्याला नक्कीच लाभ मिळत असतो. आपल्या मुलांना होत असतात.
तर आता हा उपाय आपल्याला कशा पद्धतीने करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे आणि आपल्याला कोणती वस्तू मुलांवरनं ओवाळून टाकायची आहे याविषयीची संपूर्ण माहिती आजच्या या नवीन व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ तुम्ही कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा. चॅनलवरती तुम्ही जर हा व्हिडिओ पहिल्यांदा बघत असाल तर चॅनलला आवर्जून सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी समोरील बेल आयकॉनलाही प्रेस करा. तर बघा, उद्या अमावस्या आहे, त्यामुळे अमावस्येच्या दिवशी तुम्हाला घरामध्ये काही महत्त्वाची कामं करायची आहे. त्यामध्ये उद्या तुम्हाला तुमच्या पितरांचं पूर्वजांचं स्मरण करायचं आहे. त्याचबरोबर पितरांच्या स्मरणार्थ उद्या दही भात ठेवायचा आहे. घरामध्ये ज्यावेळेस आपण फरशी पुसत असतो त्यामध्ये आपल्याला थोडाशी गोमूत्र, हळद, मीठ आणि लिंबूचा रस एकत्र करायचा आहे आणि त्या पाण्याने आपल्या घरातील लादी फरशी जी आहे तर ती पुसून घ्यायची आहे. आपल्या देवांना आंघोळ घालत असतो त्यावेळी देखील आपल्याला आंघोळ घालण्या अगोदर तुम्हाला थोडंसं दूध, दही, पंचामृत याने आपल्याला देव साफ करायचे आहे आणि यानंतर देवांना आपल्याला आंघोळ घालायची आहे. त्याचबरोबर आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन आवर्जून आजच्या दिवशी करायचं आहे. आज गुरुवार आहे, त्या त्यातले त्यामध्ये आज अमावस्या देखील आलेली आहे आणि या दिवसाला जास्तच महत्त्व जे आहे तर ते प्राप्त झालेलं आहे, कारण गुरुवार अमावस्या ही एकत्र आलेली आहे. गुरुवार हा बृहस्पतिवार आहे आणि आपला गुरुग्रह प्रबळ होण्यासाठी आपण हळदीचे जे उपाय असते तर ते आपण गुरुवारच्या दिवशी करत असतो. त्यामुळे आपल्याला आवर्जून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी यावी, आलेली माता लक्ष्मी आपल्या घरामध्ये स्थायी स्वरूपात अखंड तिचा निवास राहावा, तिने आपल्या घरामध्ये काय वास्तव्य करावं, त्यासाठी आपल्याला आजच्या दिवशी उंबरठ्याला हळदीचं लेपन आवर्जून करायचे आहे. ज्यांनी ज्यांना शक्य आहे त्यांनी सकाळी करा, ज्यांना श सकाळी होत नसेल त्यांनी सायंकाळच्या वेळी प्रदोष काळामध्ये केलं तरीही चालेल, काही हरकत नाही. कारण सायंकाळचा प्रदोष काळ जो असतो तर ती वेळ देखील माता लक्ष्मीच्या आगमनाची असते. तिच्यासाठी आपल्याला तिच्या स्वागतासाठी आपल्याला आपल्या उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. छानसा दिवा उंबरठ्यावरती लावायचा आहे, उंबरठ्याचं पूजन करायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मी आपल्या घरा आपल्या घराकडे आकर्षित होते आणि आपल्या घरामध्ये तिचं कायम वास्तव्य राहत असतं. कारण बघा, मा-, माता लक्ष्मी ज्या घरामध्ये स्वच्छता असते, व्यवस्थितपणा असतो, तिथेच माता लक्ष्मीचं निवासस्थान हे जास्त असतं. कारण माता लक्ष्मीला स्वच्छता आणि शांतता ही खूप म्हणजे खूप प्रिय आहे. त्यामुळे आपल्याला उद्या माघ अमावस्येच्या दिवशी हा जो उपाय आहे तर या सर्व काही सेवा आपल्याला आवर्जून करायच्या आहे. त्याचबरोबर हा उपाय आपल्याला आपल्या मुलांसाठी करायचा आहे. हा उपाय तुम्ही तुमच्या मुलांसाठी, मुलींसाठी करू शकता. वया वयाचंही काही बंधन नाही, कोणतंही तुम्ही का तुमचं मु-, तुमची मुलं लहान असतील, मोठी असतील तरी देखील तुम्ही करू शकता.
आता मुला मुलींना नजर लागत असेल, ही नजर फक्त बाहेरच्यांचीच नाही लागत तर घरातील आपल्या आई वडिलांची किंवा मग इतर कोणी जर नातेवाईक असेल तर त्यांची देखील लागू शकते. कारण एखाद्या वेळेस आपणच आपल्या मुलांचं कौतुक करत असतो तर त्यांना आपली सुद्धा आई वडिलांची सुद्धा नजर लागत असते आणि खास करून आईची जास्त लागते असं देखील म्हटलं जातं. त्यावेळेस जेव्हा मुलांना नजर लागते त्यावेळी आपल्याला मुलांमध्ये झालेले बदल दिसून यायला लागतात, जसं की हट्टीपणा, चिडचिडपणा, तापटपणा हा खूप मोठ्या प्रमाणामध्ये जाणून येतो. त्याचबरोबर मुलांची अधोगती होत असते. अभ्यासामध्ये मुलं मोठ्यांचं ऐकत नाही, आई वडिलांचं ऐकत नाही आणि त्याचबरोबर आजारपण जे आहे तर ते सतत मुलांच्या पाठीमागे लागलेलं असतं. आताच्या आताच आजारातून बरं होतात होताच लगेच आजारी पडतात पडत असतात. कुठेतरी त्यांच्या कुंडलीतील जे ग्रह आहेत ना तर ते कुठेतरी कमजोर झालेले असतात आणि या सर्वांचा परिणाम हा त्यांच्या आयुष्यावरती, जीवनावरती होत असतो. त्यामुळेच हे सर्व दोष, दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर करण्यासाठी माझा मुलगा, माझी मुलगी आताच आता घराच्या बाहेर पडलेली आहे, मग ती सुखरूप घरी यावी, तिच्यावरती कोणतंही संकट येऊ नये आणि हा आपला हेतू असतो बघा. आणि प्रत्येक आई वडिलांना काळजी असते आपल्या मुलांची, मुलींची की माझा मुलगा मुलगी आता घराच्या बाहेर पडलेली आहे, शिक्षणासाठी असेल किंवा नोकरीसाठी असेल, तो सुखरूप घरी यावा यासाठी आपण काहीतरी ज्या वेळेस हे प्रयत्न करत असतो, ह्या उपाय करत असतो, त्यावेळेस ह्या उपायांचा फायदा जो आहे तर तो आपल्याला त्यावेळेस मुलांना अडचणी येत नाही, त्यांना होत असतो, अडचणीमध्ये त्यांना नक्कीच होत असतो. त्यामुळे उपाय करत असताना, सेवा करत असताना आपण विश्वासाने आणि पूर्ण श्रद्धेने उपाय करायचे असतात. मनामध्ये कुठेही आपल्याला किंतु परंतु येऊ द्यायचा नाही. जर तुम्ही हा उपाय केला तर नक्कीच तुम्हाला त्याचे जे फायदे आहेत तर ते बघायला मिळतील. तर आता हा उपाय करत असताना तुम्हाला काय करायचं आहे, सर्वात प्रथम आपल्याला एक उतारा तयार करायचा आहे. बघा काय होतं, मुलं खूप उच्च प्रतीचं शिक्षण घेतात परंतु तरीही त्यांना पाहिजे तशी नोकरी मिळत नाही किंवा ते सगळं कोणत्याही क्षेत्रामध्ये सक्सेस होत नाही. त्याचबरोबर मुलांचं लग्न जमण्यामध्ये अडचणी अडथळे येत असेल, त्याचबरोबर मुलांचा मुलांच्या अभ्यासामध्ये अडचणी येत असतील तर ह्या ज्या काही सर्व समस्या आहे ह्या दूर होतील, मुलांच्या अभ्यासामध्ये प्रगती होईल, नोकरीमध्ये खूप यश मिळेल असा हा प्रभावी उपाय आहे. तर उपाय तुम्हाला उद्या संध्याकाळी करायचा आहे. संध्याकाळी म्हणजे तुम्ही साडेपाच ते साडेसात या कालावधीमध्ये करू शकता किंवा ज्यांना या काळामध्ये नाही करणं शक्य झाला त्यांनी अगदी बारा वाजेपर्यंत आज रात्री केला तरी देखील चालणार आहे. आता फक्त तुम्हाला जर सुतक असेल तर सुतकामध्ये कुणीही करू नका, परंतु घरामध्ये जर मुलांच्या आईला पिरियड्स असेल तर तुम्ही हा उपाय करू नका, त्यांच्या वडिलांना करायला लावा. फक्त घरामध्ये आपल्याला पावित्र्य सांभाळायचं आहे बस. हा उतारा आपल्याला मुलांवरनं ओवाळून फेकायचा आहे. आता कोणत्या वस्तू आपल्याला लागणार आहे ते आपण सर्वात प्रथम बघणार आहोत. बघा, पहिली जी वस्तू आहे ती म्हणजे खडेमीठ. थोडासा खडेमीठ तुम्हाला घ्यायचं आहे आणि त्या पेपरवरती तुम्हाला ते ठेवायचं आहे. त्यानंतर तुम्हाला तुरटी घ्यायची आहे. सर्वांना तुरटी माहीत देखील आहे. तुरटी ही नकारात्मकता शोषण्यासाठी किती महत्त्वाची मानली जाते, त्यामुळे तुरटीचा छोटा छोटासा खडा तुम्हाला घ्यायचा आहे, तुकडा घ्यायचा आहे, त्यावरती तुम्हाला ठेवायचा आहे. आणि जर तुमच्याकडे तुरटी नसेल तर किराणा दुकानामध्ये सहज तुम्हाला तुरटी जी आहे तर ती मिळून जाईल. त्यानंतर पुढची जी वस्तू आहे तर ती म्हणजे आपल्याला अख्ख्या सकट पा अख्ख्या पाच लवंगा फूल असलेले फूल असलेल्या पाच लवंगा घ्यायच्या आहे. त्यानंतर पाच काळी मिरी घ्यायची आहे, लवंगा आपल्याला चांगल्या घ्यायच्या आहे. त्याचबरोबर एक तमालपत्र ठेवायचं आहे, दालचिनीचा छोटा छोटासा तुकडा घ्यायचा आहे, का बारीक काडी जी असते दालचिनीची तर ती घ्यायची आहे. या ज्या पाच वस्तू आहे त्यावरती तुम्हाला ठेवायच्या आहे. आणि त्या पाच सुक्या मिरच्या असतात तर त्या देखील आपल्याला सुक्या मिरच्या म्हणजे लाल मिरच्या आपल्याला घ्यायच्या आहे, त्या आपल्याला त्यावरती तुम्हाला ठेवायच्या आहे. आणि या सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या तुरटी, खडेमीठ, लवंग, दालचिनी, काळी मिरी आणि मिरच्या ह्या ज्या वस्तू आहेत तर त्या तुम्हाला घ्यायच्या आहे. मिरच्या आपल्याला देठा सगट घ्यायच्या आहे. अशा पद्धतीने ह्या सर्व वस्तू तुम्हाला त्यावरती ठेवायच्या आहे. यातील एखादी वस्तू तुमच्याकडे जर नसेल तर ती तुम्ही नाही घेतली तरी देखील चालणार आहे, परंतु घेण्याचा प्रयत्न करा की तुम्ही या सर्व वस्तू ज्या आहेत तर त्या उतार्यासाठी घ्याव्या म्हणून. आता उतारा आपण तयार केलेला आहे तर हा उतारा तुम्हाला घेऊन तुमच्या मुलांना जर तुमच्या मुलांच्या जवळ जायचं आहे, मुलांना खाली जमिनीवरती आसनावरती ब-, बसवण्याचा बसवायचं आहे आणि त्यानंतर मुलांच्या डोक्याकडनं पायाकडे तुम्हाला सात वेळा उतरवायचं आहे. जसं घड्याळ फिरत असतं बघा, अँटी क्लॉकवाईज म्हणजेच घड्याळ जसं उलट्या जसं उलट्या दिशेने फिरतं तसं अँटी क्लॉकवाईज तुम्हाला हा उतारा जो आहे तर तो फिरवायचा आहे. आणि त्यानंतर मनातल्या मनात तुम्हाला म्हणायचं आहे की माझ्या मुलीला मुलाला जी काही नजरबाधा झालेली आहे, नजरदोष झालेला आहे, त्याचबरोबर घरातल्यांची बाहेरच्यांची आल्या गेल्यांची कुणाची नजर लागलेली आहे तर ती नजर निघून जाऊ दे. आणि त्यानंतर हा जो उतारा आहे किंवा तुम्ही आता तुमच्याकडे दिष्ट काढताना जसं काय बोलत असेल ते तुम्ही बोलू शकता, त्या पद्धतीत तुम्हाला तुमच्या भाषेमध्ये बोलायचं आहे आणि हा उतारा तुम्हाला सात वेळा उतरून घ्यायचा आहे. त्यानंतर तुम्हाला हा जो उतारा आहे तर तुमच्या घराच्या बाहेर यायचा आहे. त्यानंतर ह्या सर्व वस्तू तुमच्या घरापासून थोडंसं लांब जाऊन ज-, जिथे कुठे मोकळी जागा असेल तिथे तुम्हाला टाकून द्यायचं आहे, जेणेकरून कुणाचे हा पाय पडणार नाही. अशा ठिकाणी जाऊन तुम्हाला फुकून द्यायचं आहे आणि घरी परत यायचं आहे. घरी परत येत असताना परत मागे ब- वळून बघायचं नाही, कुणाशीही बोलायचं नाही आणि घरी आल्यानंतर स्वच्छ आपल्याला तोंड हातपाय धुवून चूळ चूळ भरून घरामध्ये यायचं आहे. तर अशा साध्या आणि सोप्या पद्धतीने तुम्हाला आजच्या दिवशी हा जो उपाय आहे तर तो आवर्जून करायचा आहे. तर चला आजच्या व्हिडिओमध्ये इतकीच माहिती होती. कशी वाटली नक्की सांगा. व्हिडिओ आवडला तर चॅनलला आवर्जून लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. परत भेटूया नवीन माहितीसोबत नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्व माझ्या यूट्यूब परिवाराला श्री स्वामी समर्थ.